बीड लग्नाचे अमिष दाखवून पळवून नेलं. तब्बल एक्केचाळीस दिवस झाले तरी आरोपी अटक नाही करणाऱ्या मुख्य आरोपीस व त्यांना सहकार्य करणाऱ्या संशयित आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी दि. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवारपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण.
आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले, आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत?
माझी मागणी आरोपी अटक करण्याबाबत. माझ्या मुलीला माझ्या मुलीला अं, ह्याचे लग्नाचे आमिष दाखवून शिनी अं, अत्याचार करण्यात आला.
जोरान.
ह्या आरोपी अटक होण्यास मदत अं, करण्यास अं, उपोषण करण्यात येते की आणि पोलीस अं, लक्ष देईनात. पोलिसाला सांगितलं की गावात आरोपी असून सध्या तुम्ही पकडी नाही गेला तर आम्ही म्हणते पकडू तर आम्ही म्हणून शिनी बोलतेत नुसतं पण करीत नाही. तर त्यांना समोर आरोपी येऊन स- सध्या ते पकडत नाहीत.
या प्रकरणाला असे किती दिवस झाले?
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झालाय. तर जानेवारी सात जानेवारीला मुलगी माझ्या ताब्यात दिली एक्केचाळीस दिवसानंतर आणि एक्केचाळीस दिवसानंतर पोलीस पोरगी ताब्यात देऊन आरोपीला अं, सहकार्य करून अं, फरार केलं. या आरोपी अजून अं, ताब्यात नाहीये आणि मला ह्यावर न्याय पाहिजे. आणि आरोपी गावात फिरतोय तरी पोलीस पकडीत नाहीत. त्या पोलिसाचा मोठ्या अधिकाऱ्याचा गावातल्या सपोर्ट आहे ते, अं, त्यांच्यामुळे ते पकडत नाही आरोपी. त्यांचा पैसा पाणी ते जास्त होत त्यांच्याकडून आहे, आमच्याकडे कोणच नाही, मी एकटीच आहे.
आपण एस पी साहेबाला भेटलात का?
हा, एस पी सरला भेटले, पुन्हा संभाजीनगरला डिवाइस I जी ऑफिसला भेटले, पण अं, त्यांनी सांगितलंय आता. तर मला चार दिवसाची मुदत मागितली होती. मी अं, तीस तारखेला उपोषण केलं होतं गेल्या वेळेस. तर मला अं, शेंडगे सर हा हा, इथं जिल्हा अधिकारी अं, हा, त्याने मला आश्वासन दिलं तर लेखी दिलती मला की मी आरोपी चार दिवसात अटक करतो म्हणून शिनी.
कुठं उपोषण केलं आपण? कुठं उपोषण केलं आहे? जिल्हाधिकारी. तर मग काय सांगितलं त्यांनी? काय पत्र वगैरे दिलं? हां. हां.
तर चार दिवस उलटून गेल्याच्या नंतर मी फोन लावला की सर ह्यांना शेळके शेंडगे सरला की सर आरोपी गावात आलाय.
हम्म.
तर ते म्हणले आरोपी कुठं जात नसतंय, आरोपीला आम्ही पकडूत म्हणून शिनी मला त्याने आश्वासन दिलं. आणि म, आता पंधरा दिवस होऊन गेले तर त्याने आश्वासन देऊन सध्या तरी आरोपी अटक नाही. मग मला हे आरोपी अटक झाल्याशिवाय मी इथला हलणार नाही. मला आरोपी अटक पाहिजे.
तर ह्याच्या अगोदर आपण किती उपोषण केले?
हा, एक केलेलं.
एक केलेलं.
हा,
तर अ, आपण अ, इसू वडगाव पोलीस स्टेशनमध्ये आपण पी आयला ह्यांना भेटलात का?
समजेले भेटल्यात.
तर काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं म्हणणं ते म्हणतात आम्ही पकडूतच म्हणतात, ते पकडण्याला मदत करीनात. हे समजे मोठे अधिकारी त्यांच्या सपोर्ट नाही होय. मग त्या दबल्या जायला हे म- पकडीना गेलेत आरोपीला.
आपलं नाव?
दैवशाला करपे.